shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 21 ऑक्टोबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत दिवाळी. दिवाळीच्या दिवसांमधला सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे लक्ष्मीपूजन. धन समृद्धी आणि मंगल प्राप्तीसाठी प्रत्येकजण या दिवशी देवी लक्ष्मीची आराधना करत असतो. या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी समृद्धी आणि ऐश्वर यांचे प्रतीक असलेल्या लक्ष्मीची पूजा रात्री केली जाते. या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी ही सर्वांच्या घरी येत असते. जिथे लक्ष्मीची पूजा केली जाते, लक्ष्मीची सेवा केली जाते, लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंचा नैवेद्य अर्पण केला जातो, तिथे माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करते. त्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देत असते. धार्मिक दृष्टीने लक्ष्मीपूजन हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार लक्ष्मीपूजनाला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचा सोनं होईल, घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल. सात पिढ्यांचा दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल, आपल्या घराची भरभराट होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करणार आहेत आणि लक्ष्मीपूजनासाठी जेव्हा आपण दिवे प्रज्वलित करणार आहेत तर तेव्हा आपल्याला दिव्याखाली ही एक लक्ष्मीप्रिय वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. दिवाळीचा सण हा दिव्यांचा सण म्हणून ओळखला जातो. या दिवाळीच्या दिवशी सगळीकडे दिवे लावून दिवाळी हा सण आपण आनंदाने साजरा करत असतो. कारण धार्मिक दृष्टीने दिवा हे शुभ, ज्ञान आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये दिवा लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये दिवा हा सकारात्मक ऊर्जा आणत असतो. आपल्या घरातील वातावरण हे शुद्ध करतो आणि दिवाळीसारख्या सणांमध्ये तर दिव्यांचे खूप मोठे धार्मिक महत्त्व आहे.
जेव्हा आपण या दिवशी आपल्या घरामध्ये दिवे लावतो तेव्हा आपल्या घरात जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. आपलं घर हे पवित्र होत असतं आणि जिथे सकारात्मक ऊर्जा असते तिथेच लक्ष्मी ही प्रवेश करत असते. दिवा हे मांगल्याचे प्रतीक आहे आणि म्हणून कोणतीही पूजा किंवा शुभ कार्य हे दिव्याशिवाय अपूर्ण मानले जाते. या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरात लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी आपण अनेक दिवे जे आहेत तर ते लावत असतो आणि जेव्हा आपण दिव्यांखाली काही वस्तू ठेवतो तेव्हा लक्ष्मी ही आपल्या घरावरती प्रसन्न होत असते. जर तुम्हाला घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न नसेल किंवा तुमच्याकडे पैसा येतो परंतु तो टिकत नाही, म्हणजेच काय, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नाही, तर या दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंड टिकावी यासाठी आपल्याला ही जी वस्तू आहे तर ही दिव्याखाली ठेवायची आहे. ही वस्तू दिव्याखाली ठेवल्याने घरातील दारिद्र्य जाऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल, आपल्या घरात सोन्यासारखे दिवस येतील आणि लक्ष्मी पूजनाचे संपूर्ण फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होईल. तर हा उपाय आपल्याला जिथे आपण lakshmipujan करणार आहे तर तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळी लक्ष्मीसमोर 5 दिवे जे आहेत तर ते प्रज्वलित करत असतो. बरेच जण समईसुद्धा लावत असतात. जरी तुम्ही समई लावत असेल तरीही तुम्हाला मातीचे 5 दिवे जे आहेत तर ते लक्ष्मीसमोर प्रज्वलित करायचे आहेत. मग हे 5 दिवे तुम्ही एका ताटामध्ये ठेवून प्रज्वलित केले तरीसुद्धा चालेल किंवा जिथे आपण लक्ष्मीपूजनाची पूजा मांडणी केली आहे तर तिथे सगळीकडे हे जे दिवे आहेत तर हे तुम्हाला लावायचे आहेत आणि प्रत्येक दिव्याखाली तुम्हाला थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहेत. लक्ष्मीपूजनाचे जे 5 मानाचे दिवे असतात तर त्याच दिव्यांखाली तुम्हाला अगदी थोडे थोडे तांदूळ जे आहे तर ते ठेवून त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. तांदळाला धार्मिक दृष्टीने समृद्धी, पवित्रता आणि शुभ मानले जाते. तसेच तांदूळ हे समृद्धी आणि आरोग्य तसेच संपत्तीचे प्रतीक सुद्धा आहे. जेव्हा आपण हे तांदूळ दिव्याखाली ठेवतो तेव्हा माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घरात धनधान्याची भरभराट होत असते. आणि तांदूळ हे धान्य अतिशय पवित्र असल्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार तांदळाचा संबंध चंद्र आणि शुक्र ग्रहाशी आहे आणि शुक्र ग्रह हा धनासंबंधित आहे आणि माता लक्ष्मी ही धनाची देवता आहे. आणि त्यामुळे जर आपण या दिवशी या दिव्यांखाली तांदूळ ठेवले तर लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि आपल्या घराची भरभराट व्हायला सुरुवात होते. आणि म्हणून आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या ठिकाणी आपण जे दिवे लावणार आहे तर त्या दिव्यांखाली तुम्हाला तांदूळ जे आहे तर ते ठेवायचे आहेत आणि हे तांदूळ अखंड असायला हवे, तुटलेले फुटलेले तांदूळ नको, अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. यामुळे आपलं अखंड फळ जे आहे तर ते मिळत असतं.
त्याचबरोबर या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला जे लाया असतात, लाया आणि बत्ताशे आपण देवीला नैवेद्य अर्पण करत असतो, तर त्या लाया ज्या आहेत तर प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला 2-2 लाया ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. आणि हे जे दिवे असणार आहे तर हे तुम्ही 5 दिवे तरी लक्ष्मीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचे लावायचे आहेत. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेलाचे लावा, परंतु जास्तीत जास्त प्रयत्न करा की हे 5 मातीचे दिवे तुम्ही तुपाचेच लावायचे आहेत, कारण तुपाचे दिवे हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. तुपाच्या वासाने लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मी ही जात असते. म्हणून जिथे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा केल्या जातात किंवा तिला प्रिय असणाऱ्या गोष्टी केल्या जातात तिथेच ती प्रसन्न जी आहे तर ती होत असते. त्याचबरोबर जेव्हा आपण lakshmipujan करत असतो आणि lakshmipujan करताना जी मूर्ती आपण पूजनासाठी ठेवत असतो तर त्या मूर्तीखाली तुम्हाला तांदळाने अष्टदल कमळ काढायचं आहे आणि त्यावरतीच तुम्हाला ही माता लक्ष्मीची मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे. अष्टदल कमळ काढल्यानंतर ना त्यावरती हळदी कुंकू अर्पण करा आणि त्यावर ही मूर्ती ठेवा. डायरेक्ट पाटावरती तुम्ही ही मूर्ती जी आहे तर ती ठेवू नका. तसेच या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी तुमच्या घरामध्ये जी उत्तर दिशा आहे तर त्या उत्तर दिशेला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिव्याची वात उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला लावायचा आहे. आता उत्तरेकडे का, तर उत्तर जी दिशा आहे ना ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून तिला आकर्षित करण्यासाठी, प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला उत्तर दिशेला एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये घाला आणि असा हा दिवा तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे. या दिव्याखाली सुद्धा तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत, दिव्यात 2 लवंग टाकायचे आहेत, दिव्याला हळदी कुंकू लावून त्या दिव्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री 12 वाजता आपल्या स्वयंपाकघरामध्ये 2 लवंग आणि 2 कापूरवड्या तुम्हाला जाळायच्या आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये धन धान्य संपत्ती ही कधीही कमी पडत नाही. लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होत असते. घरातील वास्तुदोष जो आहे तर तो दूर होतो आणि रात्री 12 वाजता अलक्ष्मी निस्सारण केले जाते. जेव्हा तुम्ही 2 लवंग आणि 2 कापूर तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जाळतात तेव्हा तुमच्या घरातील अलक्ष्मी ही घरातून निघून जात असते आणि घरामध्ये लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. म्हणून रात्री 12 वाजता 2 लवंग आणि 2 कापूरवड्या या आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.